नमस्कार मित्रांनो, पहिली घरचा अभ्यास या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपला दिवस 17वा आहे. आज आपण उ, न पहिला उकार, स, प, उ, त आणि दुसरा उकार एवढे अक्षरगट शिकणार आहोत. पहिला आणि दुसरा उकार पण शिकणार आहोत. तर चला, मोबाईल लांब ठेवा, कारण की मोबाईल जवळ घेऊन बसणं डोळ्यासाठी हानिकारक असतं, डोळ्यांना त्रास होतो आपल्या. वही, पेन, पेन नाही पेन्सिल, इरेजर आणि एक पॅड घेऊन बसायचं. 4 लाईनची छोटी वही घ्यायची आहे बरं का लिहिण्यासाठी, कारण की अजून आपल्या हाताला वळण बसलेलं नाही आहे. थोड्या दिवसांना आपण 2 लाईनची वही घेऊ. ठीक आहे, चला. हे काय आहे रे? आ, ई, ई, क, म, ल, घ, र, ब, न, प आणि हे आहे उ, हे आहे उ आणि हे आहे त, तबला. तर आता आपण कोणते अक्षर शिकणार आहोत आज? हे दोन सर, स्वर सर कोणते आहेत? हे उ आणि हा उ. आणि नवीन कोणते अक्षर शिकणार आहोत? न, प, त. न, प, त. तर आपण सुरुवातीला काय पाहिलं होतं? जेव्हा कानासर वर्गात येतात तेव्हा क चा आवाज कसा निघतो रे? का. म चा आवाज कसा निघतो? मा. ल चा आवाज कसा निघतो? ला. ध चा आवाज निघतो धा. र चा आवाज निघतो रा. ब चा आवाज निघतो बा. प चा आवाज निघतो पा, सॉरी न चा आवाज निघतो ना, प चा आवाज निघतो पा आणि त चा आवाज निघतो ता. तर आता आपण काय पाहणार आहोत? पहिली वेलांटी. पहिली वेलांटी, पहिली वेलांटी म्हणजे इकार. ई सर आले की क काय म्हणतो? की. म काय म्हणतो? मी. ल काय म्हणतो? ली. घ म्हणतो घी. र म्हणतो री. ब म्हणतो बी. न म्हणतो नी. प म्हणतो पी. त म्हणतो ती.
आणि दुसरे दुसरे वेलांटीचे सर आले म्हणजे इकारयुक्त ईड लिंबूचे सर आले की क म्हणतो की, म म्हणतो मी, ल म्हणतो ली, ध म्हणतो धी, र म्हणतो री, ब म्हणतो बी, न म्हणतो नी, प म्हणतो पी आणि त म्हणतो ती. आता आज आपले नवीन सर आहेत, पहिले उकारवाले सर, उकारयुक्त सर. हे सर आहेत. यांचा उच्चार ऱ्हस्व होतो. आता हे बघा, हे सर आले की हा क काय म्हणणार? कू, मू, लू, घु, रू. रला असं असा उकार बसतो. रू, बू, नू, पू आणि हे तू. आता दीर्घ उकार. हे सर आले क कसा म्हणतो? कू, मू, लू, गु, रू, बू, नू, पू, तू. तर लक्षात आलं सगळ्यांच्या सरांचे नावं आणि इकारयुक्त सरांचे वेगवेगळे आवाज आता आपण शिकलेले. नमस्कार मुलांनो, आता हे आहे उ. उ सर जे वर्गात आलेले आहेत, त्याच्यामुळं आता हे सगळ्यांचे जे चिन्ह आहेत त्याच्यानुसार यांचा आकार निघणार आहे. आता कुसाठी आपण कसं करणार हे बघा, असं उकार दिसतोय का रे तुम्हाला असा? हे बघा, हा उकार आहे, आहे ना? चला आता वाचू आपण. कू, खू, असं तुम्ही सुद्धा बोट करायचे बरं का, तुमची मुठाशी आवळा आणि असा अंगठा बाहेर काढा उकारासारखा. असा अंगठा बाहेर काढला का तुम्ही? असा अंगठा बाहेर काढायचा आणि वाचायचं. गु, चू, छू, जू, झू, त्रू, टू, ठू, do, ढू, नू, तू, थू, दू, धू, नू, पू, फू, बू, भू, मू, यू, रू, लू, उ, शू, शू, सु, हु, ळू, क्षु, ज्ञू, श्रू. आता हे सुद्धा आपल्याला शब्द वाचायचे. तुम्हाला थोडंसं आता येऊ लागलेलं आहे, यायले ना? हां, हळूहळू येत असते बाळांनो. चला आता माझ्यासोबत सगळ्यांनी उकारासाठी करायचे. आपण डाव्या हातानंच करणार आहोत. पहिला उकार असो, दुसरा उकार असो, दोन्हीसाठी आपण डावाच हात वापरणार आहोत. फक्त नंतर थोडंसं तुम्हाला सराव झालं की मी तुम्हाला डावा उज पहिला उकार आणि दुसरा उकार कधी द्यायचा ते सांगते. फक्त जेव्हा अक्षराच्या खाली ह्या बाजूला किंवा ह्या बाजूला असा उकार दिसला तर आपल्याला असं डाव्या हाताने असं उकाराचं चिन्ह काढायचं. ठीक आहे, चला वाचूयात आपण. उ धा र उ, असं करा तुम्ही सुद्धा. दा स उ पा स उ ज वा उ का डा उ घ डा सु धा कु ब ड सु ब क डू ल त सु ता र तु क डा सु गी कु ना ल गु ब ड च तु र चु ग ली चु ल ती जु न का खु श धु धु ना र टू का र म नु का सु हा स डू ल का शु भा जु र ळ झु डू प मु ळा सु ई सु री कु नी तु ला छु पा सु म न सु पा री सु टी कु मा र मु ख बु वा जु डी शु क सु म न जु ना जु ई क्षु धा दु पा र सु नि ल पु त ळा गु ळा चा हु शा र भु गा कु श ल कु मा र कु मु द खु शा ल गु ला ल गु ला ब जु नी सु ट का तु म ची खु ळ खु ळा गु प चु प गु ना का र मु का गु पी त तु ळ स तु क डा दु पा र धु ना र बा हु ली. आता हे शब्द आहेत की नाही, तर तुम्हाला बोट असे ॲक्शन करताना मजा येऊ लागली का? माझ्या वर्गातली मुलं खूप मजेने करतात, ते एकमेकांसोबत खेळतात. असा एखादा शब्द समोर दिसला की ते असे बोटाने ॲक्शन करतात आणि एकमेकाचं चुकलं असेल की त्याच्यावर हसतात. बघा आता तुम्हाला सुद्धा हे करताना थोडे दिवस अवघड वाटेल, थोडं सवय होईपर्यंत, पण नंतर हळूहळू तुम्हाला सुद्धा मजा येईल. सू म्हणलं की बरोबर तुमचा हात असा होईल, ली म्हणलं की बरोबर असं होतो. आता खालून जर इकडून जरी उकार असला, ह्या बाजूला जरी उकार असला, पहिला उकार असला, दुसरा उकार जरी असला तरी तुम्हाला काय करायचं आहे, असा उकार हाताचा तयार करायचा आहे. बघा मुलांनो, खूप लवकर तुम्हाला लक्षात येईल की आपल्याला वाचायला येत आहे. ठीक आहे, आता काय करू आपण, आजच्या अक्षरांचं लेखन करू. 4 लाईनची वही काढा, पेन्सिल इरेजर घेऊन बसा. काल आपण अ आई काढलं होतं, सॉरी र रा री री बब्बा बीबी काढलेलं होतं. आता आपण उ काढणार आहोत. तुम्ही हळूहळू काढायचे, माझ्यासोबत काढायचे. फक्त काय करायचं, माझ्या एवढं फास्ट येणार नाही तुम्हाला, पण माझ्यापेक्षा सुंदर काढायचा प्रयत्न करायचा. 4 लाईनच्या वहीचा हा फायदा आहे. आता बघा, दोन वाट्या बरोबर सारख्या आकाराच्या आल्या आपल्या. या सारख्या आकाराच्या वाट्या आल्यामुळं आपलं अक्षर सारखं चांगलं होणार आहे. हां, चला लिहा उ उ. चला तुम्ही पण लिहा उ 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 उ.
उ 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 उ। झालं माझं, संपत आलं. तुमचं थोडंच झालं असेल, हळूहळू होऊ द्या, काय अडचण नाही. उ उ उ उ उ आणि हे उ. झालं का उ सगळ्यांचं? चला आता कोणतं अक्षर काढायचं? आज आपण दोन अक्षर काढू आणि उद्या दोन काढू, एका दिवसात सगळं होणार नाही. हां, पुढचं आपलं अक्षर आहे न. न अशी गाठ घ्यायची, आडवी आणि उभी. ना नी नी नु नु.
न, ना, नी, नी, नु, नु, न, ना, नी, नी, नु, नु, न, ना, नी. मी कसं पहिली वेलांटी दुसरी वेलांटी देते नीट बघा. नी, नु, नु. तुमचं एवढं फास्ट नाही झालं तरी चालेल, फक्त वेलांटी उकार कसा देतात मॅडम नीट पहा, तसं देण्याचा प्रयत्न करा. पहिल्यांदाच वेलांटी उकार देत आहात तुम्ही, पण आपल्याला हे द्यायचंच आहे, कारण की आपण काय केलेले सुरुवातीलाच अक्षरांच्या अवयवामध्ये पहिली वेलांटी, दुसरी वेलांटी, पहिला उकार, दुसरा उकार शिकलेले आहोत. एक ओळ होऊ द्या, पण हळूहळू लिहा, नंतर मग व्हिडिओ संपल्यानंतर लिहा. हां, न, ना, नी, नी, नु, नु, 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 न, ना, नी, नी, नु आणि हे न. झालं का सगळ्यांचं? ठीक आहे, तो जेवढं झालं तेवढं, पण चांगलं अक्षर काढा. वेलांटी उकार काढत असताना हळूहळू काढा, घाई करू नका. अर्धं लिहिलं तर चालेल, पण व्यवस्थित लिहा. आता पुढचं अक्षर कोणतं आहे आपलं? स. स लिहिते मी, माझ्यासोबत लिहा. आता हे राहू द्या, जेवढं राहिले तेवढं राहू द्या, मी शब्द वाचताना तुम्हाला वेळ देते, पण माझ्यासोबत आता ससा सुसू लिहा.
स. दिसायला का रे तुम्हाला? इकडं लिहू का? सध्या नंतर लिहिते इकडं. स, सा, सी, सी, सु, सु. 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 स, सा, सी, सी, सु. अरे चुकलं चुकलं. सु. स, सा, सी, सी, सु, सु. स, सा, सी, सी, सु, सु. झालं माझं लिहून. माझी फर्स्ट, मी फर्स्ट. आता काय करू, तुमचं झालं नाही आहे माहिती मला, तर मी काय करू, तुमचं जेवढं झालं आहे ना तेवढं तुम्ही लिहा. फक्त बघत लिहित लिहित काय करायचं, मी वाचन करायला ना ते शब्दांकडं बघायचं, कारण की मी अर्धे शब्द वाचले होते मगाशी. आता पुढचे शब्द वाचते दुसऱ्या पहिल्या उकाराचे. फक्त तुम्ही हे लिहित लिहित पुढं वाचनाकडं पण लक्ष द्या, कारण की एकाच वेळेला आपण दोन कामं केली की आपला मेंदू हा जास्त तल्लख होतो. तुम्ही म्हणाल मॅडम आम्ही लिहावं का बघावं, तर दोन्ही करायचं. कारण की जेवढा लहानपणी आपला मेंदू तल्लख होईल तेवढं तुम्ही मोठेपणी जास्ती मोठे मोठे कामं करू शकतात. म्हणून मी एकाच वेळेला दोन कामं घेते, तुमचं लिखाण आणि वाचन. पण जेव्हा वाचन करायचं तेव्हा मी वाचनच करायला लावते, तुम्हाला लिहायला लावत नाही. ठीक आहे, ओके. तर हे माझं झालेलं आहे अभ्यास लिहून. तुम्ही सुद्धा माझ्यापेक्षा सुंदर अक्षरात काढायचे, पेन्सिलनं काढायचे, हळूहळू काढा, घाई करू नका. थोडं राहिलं तरी व्हिडिओ संपल्यानंतर लिहा. आणि हे लिहित लिहित इकडं पाहायचे, कारण की एकाच वेळेला दोन कामं केली की आपली बुद्धी काय होते, तल्लख होते. चला लक्षात द्या आता इकडं. फु र डा हुन द का झू म का ठू म का मु ळा आ रु शी कु श फु ल पा ख रु चु क चु क ली सु र ळी त सु र क्षी त का न पु रा त पु री फु ग ली दु त ली दु स रा फु क न कु ठ ली कु ठ ली खु शी टू न टू न दु री ता ना स दा फु ली तु का रा म गु ढी पा ड वा फु गा टू म दा दा र नु क सा न बु ध वा र गु रु वा र सु र कु ती फु ल वा ला गु न गु न वा न सुं द र भा नु भु ज गु ळ गु ळी त कु ठे मु ला य म मु क ला अ नु भ भ व थु इ थु इ भी म पुत्र मुं ब इ चु ना अ पु रा तु रा क ला कु स र कुत्रा कुं च ला लु ळा सु मी त सु शी ला दु रा भी मा न कु द ळ मु ल गी कु टुं ब पु डा भू क टी मु ल गा फु क टी मु ळी च रु मा ल दु खी हु रु प बु ट का अ सु र क्षि त म धु र झु क झु क. ठीक आहे, झालं माझं पूर्ण वाचून. फक्त 4 मिनिटामध्ये एवढं पान वाचलेलं आहे मी, ते पण कृती करत. ठीक आहे, आता राहिलेलं थोडंसं तुमचं ससा सिसी राहिलं असेल ते व्हिडिओ संपल्यानंतर पूर्ण करा. ठीक आहे, आज आपला भरपूर अभ्यास झालेला आहे. आता उद्या काय करणार आपण, दुसरा उकार आणि 2 मुळाक्षर जे राहिलेले आहेत आपले व्यंजन, त्यांचा अभ्यास करणार आहोत. 2 दिवसामध्ये आपले सगळे मुळाक्षर होय संपून जातात. ओके, ठीक आहे, बाय.